पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता मलकापूर उपविभागीय कार्यालय अधिकारी संतोष शिंदे यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. तर यावेळी मलकापूर नांदुरा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चैनसुख संचेती यांनी सुद्धा हजेरी लावली. या कार्यक्रमाची प्रस्तावना मलकापूर तहसीलदार राहुल तायडे यांनी केली. झेंडावंदन झाल्यानंतर आलेल्या सर्व पाहुणे मंडळीला चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच मलकापूर शहरातील सेवानिवृत्त सैनिकांनी सुद्धा या ठिकाणी हजेरी लावत झेंडावंदनासाठी उपस्थित राहून भारत माता की जय अशा घोषणा देत आनंद व्यक्त केला.
आज भारताचे स्वातंत्र्य दिवस या निमित्तानं आपल्या सर्व मलकापूर मतदारसंघातील तमाम बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्याचबरोबर निरामय आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय भाई नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशामध्ये ज्या अतिरेक्यांनी भ्याड हमला केला त्यांना जो धडा शिकवला आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्यांनी कदापि त्यांच्या हातून अशा प्रकारची पुन्हा कारवाई होणार नाही अशा प्रकारचा समज दिला, त्याकरता देशाचे यशस्वी प्रधानमंत्री आणि देशाचे सर्व आपले जवान, आपली सेना, सेना प्रमुख यांना मनापासून हार्दिक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.